सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
नमस्कार, कसबा न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कुरेशी मोहल्ला, कुरेशी नगर या ठिकाणी आलो आहोत. कुरेशी अ, यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो फलटण शहर नाही, फलटण तालुका नाही, तर सबंध पूर्ण महाराष्ट्रभर हा निर्णय आहे की संपूर्ण कत्तलखाने बंद करणार आहोत. तर हा कुरेशींचा जो अ, निर्णय आहे, कुरेशी बंधूंचा असेल किंवा अ, त्यांचे अनेक असा लोक असतील अजून, तर अजून त्यांच्या आपण संपर्क साधत आहोत. काय म्हणतात ते आपण प्रत्यक्ष त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार.
आज जे तुम्ही अ, संपूर्ण कत्तलखाने बंद करणार असा हा निर्णय घेतलाय, तर त्याच्या मागचं कारण काय आणि तो निर्णयाबद्दलचं काय सांगू इच्छिता तुम्ही?
आमच्यावर जो अत्याचार होतो, जो जाताना आमचे गुरं खरेदी विक्रीसाठी त्यांच्यावर अत्याचार होतो आणि जे लिगल माल आहे आमचा त्याला बी अडवतात माणसं आणि ती बी आत पांजरपुऱ्यात टाकतात. ह्यांचा आमचा निर्णय आहे की या वाट मोकळं करावं आणि आमचा वासाव आहे जे आमचा बार आम्हीच आहे ते आमचं चालू राहावं. आमचं असं म्हणणं आहे की बाबा हे आता आम्ही समजा महाराष्ट्रामध्ये बंद केलेलं आहे. आम्ही समजा आवाज उठवलेली आहे की आमचा पारंपरिक धंदा आहे, आमच्यावर इकरीचा ह्याचा त्याचा ते हे आहे.
तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, ही जे धंदा आहे ना, ही महत्त्वाचं शेतकरीचं आहे. जर शेतकरी जनावरं नाही पाळले आणि जनावरं नाही विकले तर कसायासमोर येतच नाही ते. कसं शेतकऱ्यापाशी दुधाची जनावरं भाकड होतात, ती भाकड जनावरांना काय करावं शेतकऱ्यापाशी रास्ता नाही, ह्याला कसायाशिवाय पर्याय नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जे बंदचा निर्णय घेतला आहे महाराष्ट्रभर, ते निर्णय आमचा असा आहे की गव्हर्मेंटनं आम्हाला सपोर्ट करावं. जे आमच्या गाड्या बाजारला जात्यात, बाजारवरनं येतात, अनेक काय म्हणतात त्याला,
खरेदी.
अनेक लोक जी आहेत ते आमच्या गाड्या अडवतात, आम्हाला मारहाण करतात, लूटमार करतात आणि आमच्यावर खोटे केसेस दाखल करतात आणि आम्हाला अडकवायचा प्रयत्न करतात. ती कुठंतरी थांबावं अशी आमची विनंती आहे.
आपण काय सांगाल याविषयी?
आज जे आम्ही समस्त कुरेशी समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदचा जी आम्ही पुकारलेलं आहे, ते ह्याच्यावर बरेच विषय आहेत की आमची जी खरेदी विक्रीचा विषय आहे, ट्रान्सपोर्टेशनचा विषय आहे आणि इतर जी संघटना आहेत त्यांच्याकडनं वारंवार ज्या गोष्टी होत येतात, लिगल असलं तरी अडचण आहे, अनलिगल असलं तरी अडचण आहे. तर आम्हाला शासनाला हे दाखवून द्यायचं आहे की जनावरांची उत्पन्न शेतकऱ्यांपासून चालत आलेली आहे. आम्ही काय शे दोनशेचं धनी आहे, पण खरेदी आणि पालणारा जो शेतकरी वर्ग आहे. आणि दुसरा विषय असा की जो कायदा आपण पास अंमलात आणलेला आहे दोन हजार चौदापासून, गोवंश हत्या प्रतिबंध कायदा, यामध्ये बी असं झालेलं आहे की गोवंश कत्तल होण्या अगोदरच आमच्या जी समाजातले काय लोक आहेत ते त्यांच्यावर गुन्हा दाखल कर करण्यात येतो जबरदस्तीनं, आणि जबरदस्तीनं गुन्हा दाखल करण्यात येऊन सुद्धा मग त्यांच्यावर चार चार केसेसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करून मग त्यांना घरदार उद्ध्वस्त करण्याचा ह्या काही संघटनांचा क कारण असताना आहे. कारण का एक घर जेव्हा बाहेर जातं तडीपार किंवा काय गोष्टींना जातं तर त्या टायमिंगला त्याच्या घरच्यांची काय परिस्थिती होत असेल, त्याच्या मुलं लेकरांची काय परिस्थिती होत असेल, याचा विचार कोणच करत नाही. आज आम्ही आमचे जी समाजात आहे का नाही तरसून गेलेले लोक आहेत, म्हणून आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदचा ऐलान केलेला आहे. आणि जो
हा बंद तात्पुरता स्वरूपाचा आहे की जोपर्यंत तुमच्या काही मागण्या मान्य होत नाही तोपर्यंतचा बंद आहे?
आमचा निर्णय असा आहे की जोपर्यंत शासनाकडनं आम्हाला सवलतीचा येत नाही तोपर्यंत ही पूर्ण बंदच राहील,
बेमुदत.
बेमुदत थोडक्यात बंद आहे.
ज्या ज्या
आणि ह्याच्या पलीकडे बी जर इथून जरी आम्हाला सरकारकडून काय गोष्टीचा अंमलबजाव किंवा आम्हाला गाईड नाही भेटलं तर ही जी महाराष्ट्रामधनं जे आवाज उठलेला आहे ती इंडियाच्या कोण्याकोपऱ्यात जाण्याकरिता बी उशीर लागणार नाही आहे. कारण का आज समाज एक समाज आहे, म्हणून आज आमचे जेवढे समाज पूर्ण इंडियामध्ये खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात पशुचा, ते समजे लोक आज आम्हाला या गोष्टीला साथ देण्याकरिता तयार आहेत.
आमचे मुद्दे हे सॉल्व करावं, बस एवढंच म्हणणं आहे ना. आणि ह्याच्यातनं याची आमची विनंती आहे.
हे होते कुराशी कुरेशी बंधू, ज्यांनी अ, संपूर्ण महाराष्ट्राचे अ, महाराष्ट्रामध्ये जेवढे कत्तलखाने आहेत तेवढे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Kasba News Marathi.
स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा Collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. फलटण पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, फलटण. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक, शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.